स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूबमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांची कोणती सेवा करायची आहे याची माहिती घेणार आहोत. गुरुबिन ज्ञान न उपजे, गुरुबिन मिले न मोक्ष, गुरुबिन लखै न सत्य, को गुरुबिन मिटे न दोष. गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय मिळत नसल्याचे संत कबीर सांगतात. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. येत्या दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे जर या काळामध्ये आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. खरं तर वेळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचा भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नाही, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावरती निभावलं, पण हे करण्यासाठी स्वामी भक्ती तशीच लागते. स्वामींवरती आपली श्रद्धा, विश्वास हा अटूट असला पाहिजे. आत्ता भरपूर वेळा आपण काही सेवा करत असतो आणि जर आपली इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण अगदी स्वामींसमोर रडतो, त्यांच्यासमोर भांडतो देखील. पण खरं एक तर एक एखादी गोष्ट आपल्यासाठी चांगली असेल तर स्वामी महाराज ते आपल्याला नक्की देतील. पण एखादी गोष्ट पुढे जाऊन तुमच्यासाठी घातक ठरणार असेल तर ती गोष्ट स्वामी महाराज तुम्हाला कधीही देणार नाहीत. फक्त तुम्ही स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, ती देखील महाराज नक्कीच पूर्ण करतील. फक्त मनापासून या सेवा आणि कोणताही मनामध्ये संकोच न बाळगता अगदी सकारात्मकतेने या सेवा करायच्या आहेत. कारण की भरपूर वेळा जर आपल्या मनामध्येच स नकारात्मकता असेल की मी या सेवा केल्यामुळे खरंच माझी इच्छा पूर्ण होईल का, किंवा मुलांची प्रगती होईल का, किंवा मग इतरही अडचणी असतील किंवा अडथळे असतील तर ते दूर होतील का, जर आपण नकारात्मकता ठेवली तर आपली इच्छा पूर्ण होत नाही. त्यामुळे आपण सकारात्मकतेनेच ही पूजा सेवा करायची आहे. आता या सेवा कोण करू शकतात तर घरातील कोणतीही व्यक्तीने या सेवा केल्या तरी पण चालेल. फक्त स्वतः असेल किंवा मासिक धर्म असेल तर तो जेवढा काळ आहे तर तो काळ आपल्याला सोडून परत सेवेला सुरुवात करायची आहे. आता आपण अगदी एकवीस दिवसांची सेवा करू शकतो किंवा अकरा दिवसांची सेवा केली तरी पण चालेल. मग अगदी एकवीस दिवसांची सेवा आपल्याला करायची असेल तर वीस जूनपासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आणि मध्ये जर मासिक धर्म आला तर तेवढे दिवस आपण सोडून परत पुढे तेवढे दिवस कंटिन्यू ही सेवा करायची आहे. खरं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवतात. कारण त्याने एखा एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. ते आता या एकवीस दिवसाच्या काळामध्ये आपण कोणत्या सेवा करू शकतो तर आपण स्वामीचरित्र सारामृताचे पठण करू शकतो, तारक मंत्राची सेवा करू शकतो. तसंच सर्वात सोपी सेवा म्हणजेच तुम्ही स्वामींचे नामस्मरण देखील करू शकता. आता या सेवा करण्यासाठी आपल्याला काही संकल्प करायचा आहे का? तर सर्वात प्रथम जेव्हा आपण सेवेला सुरुवात करणार आहोत तेव्हा आपल्याला संकल्प करणं देखील गरजेचेच आहे. मग आपण वीस तारखेला सेवा आपल्याला करायची आहे तर त्या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, खाली ताम्हण ठेवायचं आहे. उजव्या हातामध्ये आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अखंड अक्षदा, हळदी कुंकू, एक फूल ठेवायचं आहे आणि आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. स्वामी महाराजांना सांगायचं आहे की मी एकवीस दिवसांची ही सेवा करणार आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुमचं नाव, गोत्र देखील तुम्ही स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तुमची इच्छा मनोकामना देखील तुम्ही तिथे व्यक्त करावी. अगदी मनापासून आणि तळमळीने आपली जी काही इच्छा आहे तर ती स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायची आहे. कारण की आपली आई आपल्याला कधीही नाराज करत नाही, तसेच स्वामी महाराज देखील आपली आईच आहे. त्यामुळे फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा, बघा तुमची इच्छा देखील पूर्ण होईल. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हे पाणी ताम्हणामध्ये तीन वेळा सोडायचं आहे आणि हे पाणी तुळस सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडाला टाकलं तरीसुद्धा चालेल. तेच आणखीन आपण एक उपाय, एक सेवा करायची आहे तर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे, जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे. आणि जर तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी स्वामी महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर जरी तुम्ही हा नारळ आणि खडीसाखर ठेवली तरी पण चालेल. तिथे देखील आपण आपलं नाव गोत्र सांगायचं आहे. तुम्ही ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या, मी एकवीस दिवसांची सेवा करणार आहे. तसेच तुमची जे काही मनोकामना आहे ती देखील अगदी तळमळीने व्यक्त करायची आहे आणि ती नारळ आणि खडीसाखर स्वामी महाराजांच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. आता यानंतर आपण वीस तारखेला सेवेला सुरुवात करणार आहोत. मग अगदी तुम्ही तारक मंत्राची सेवा करणार आहात किंवा कोणतीही सेवा करणार आहात तर पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच घरामध्ये गोमूत्र देखील शिंपडायचं आहे, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मकता बोलत असतो किंवा मांसाहार करत असतो. त्यामुळे हे दोन काम करून मगच आपण सेवेला सुरुवात करायची आहे. तीन तीन अगरबत्ती देवघरामध्ये प्रज्वलित करायची आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या पद्धतीने आपण तीन अगरबत्ती प्रज्वलित करावी. देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे, त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपली जी पण सेवा करून करून होईल तर ती सेवा करून झाल्यानंतर हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. अगदी आपल्या घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे. तसंच थोडंसं पाणी हॉलमध्ये शिंपडायचं आहे, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होईल. मग तुम्ही कोणतीही सेवा करा, पण तांब्या भरून पाणी देवघरामध्ये आपल्याला ठेवायचंच आहे. आता ही पहिली सेवा स्वामीचरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. अगदी तुम्ही एकवीस वेळा पारायण देखील करू शकता, म्हणजे रोज एक वेळा स्वामीचरित्र सारामृताचं तुम्ही पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला असं शक्य होत नसेल तर तुम्ही रोज तीन अध्याय जरी पठण केले तरी पण चालेल. हे तीन अध्याय भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळासाठी असतात.
आता स्वामीचरित्र सारामृत एकवीस दिवसांचे करायचे असेल तर आपण यानंतर तारक मंत्राची देखील सेवा करू शकता. आता तारक मंत्र रोज आपल्याला अकरा वेळा पठण करायचं आहे. आता हा पठण करत असताना आपण तांब्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर हे पाणी घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. आता तारक मंत्र म्हणण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल अशा तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून हा ग्र हा मंत्र देखील तुम्ही श्रवण करू शकता. आणि या सेवा करत असताना आपला मुख्य दरवाजा जो आहे तो देखील आपल्याला उघडा ठेवायचा आहे. आपल्याला खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आपल्या घरामध्ये जर सकारात्मकता असेल तरच आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आणि त्यानंतरची तिसरी सेवा म्हणजे नामस्मरण. आता तुम्ही अगदी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. आता जेव्हा आपण अकरा माळी जप करतो तेव्हा देखील आपण देवघरामध्ये तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. अगदी रोज एकवीस दिवस आपण असं तांब्या भरून पाणी देवघरामध्ये ठेवावं, याने तुमची इच्छा देखील पूर्ण होईल व घरामध्ये नकारात्मकता देखील दूर होण्यास मदत होईल. आता ज्यांना श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप अगदी अकरा माळी करणे शक्य होत नसेल तर अगदी तुम्ही बाहेर जाता किंवा इतरही कामे करत असता, घरात असता तर कोणतेही काम करताना जर तुम्ही स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी केला तरीसुद्धा चालेल. कारण श्री स्वामी समर्थ या नामाचे नामस या मंत्राचे नामस्मरण कधीही कुठेही आणि आपण केव्हाही करू शकतो. कारण नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ती योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत नामस्मरण करावे. या सेवा करत असताना आपण मांसाहार हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला एक एकवीस दिवसांची जी सेवा आहे तर ते करायचे आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.